प्रभाकर टॉकीज ते बारा पत्थरपर्यंतचा रस्ता खड्डेमय झाला आहे. गेल्या दोन ते तीन वर्षांपासून लोकप्रतिनिधींसह मनपा प्रशासनाकडे तक्रारी करूनही रस्ता होत नसल्याने संतप्त झालेल्या व्यापाऱ्यांनी थेट खड्ड्यातील पाण्यामध्ये उतरून आंदोलन केलं आहे. व्यापाऱ्यांच्या या आंदोलनाने सर्वांचेच लक्ष वेधून घेतले होते. एखाद्याचा जीव गेल्यावर लोकप्रतिनिधींसह मनपा प्रशासनाला जाग येईल का, असा संतप्त सवाल देखील व्यापाऱ्यांनी उपस्थित केला आहे. तात्काळ या रस्त्याची दुरुस्ती करावी, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा व्यापाऱ्यांनी दिला आहे. व्यापाऱ्यांनी केलेल्या आंदोलनामुळे रस्त्याची मागणी पूर्ण होईल का, हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. गेल्या दोन ते तीन वर्षांपासून प्रभाकर टॉकीज ते बारा पत्थरकडे जाणाऱ्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्ड्यांचं साम्राज्य निर्माण झालं आहे. या खड्ड्यांमुळे स्थानिक व्यापाऱ्यांसह वाहनधारकांना देखील नाहक त्रास सहन करावा लागत आहे. या खड्ड्यांमुळे अनेक वाहनधारकांचा अपघात देखील झाला असून अनेक वेळा भांडणं देखील झाले आहे. रस्ता दुरुस्तीसाठी स्थानिक नगरसेवक, आमदार, मनपा प्रशासनाकडे वारंवार तक्रारी करूनही रस्ता दुरुस्ती होत नसल्याने आक्रमक झालेल्या व्यापाऱ्यांनी अखेर खड्ड्यातील पाण्यात उतरून लोकप्रतिनिधींसह मनपा प्रशासनाच्या विरोधात आंदोलन केले आहे. या भल्या मोठ्या खड्ड्यांमुळे अपघातांसह व्यापाऱ्यांच्या उद्योगावर देखील परिणाम झाल्याचं व्यापाऱ्यांनी सांगितलं आहे. या प्रसंगी श्रीकांत गिंदोडिया, श्रीकांत साकला, शशिकांत अग्रवाल, संजय अग्रवाल, विनोद पटवारी, मनीष गिंदोडिया, सीताराम अग्रवाल, विनोद अग्रवाल, सागर साकला, बज्जू साकला, अंकित गिंदोडिया, मयूर गिंदोडिया, मोंटी पाटील यांच्यासह व्यापारी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गिंदोडिया, खंडेराव बाजार येथील रहिवासी. आमच्या प्रभाकर टाकीज ते बारा पत्थरकडे जाणारा हा पूर्ण रस्ता गेल्या दोन ते तीन वर्षापासून असाच खड्डेमय झालेला आहे आणि त्या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी अनेक वेळा आम्ही महानगरपालिकेकडे तसेच धुळे शहराचे आमदार अनुभैया अग्रवाल यांना लेखी निवेदन देऊन देखील या रस्त्याची अजूनपर्यंत दुरुस्ती झालेली नाही. मागील वर्षी गणेशोत्सवाच्या खड्डे दुरुस्तीच्या नावाखाली या ठिकाणी मुरूम टाकण्यात आली होती. त्या मुरूमचा दुष्परिणाम असा झाला की वर्षभर त्या मुरूमची धूळ आमच्या दुकानांमध्ये उडत होती. मला स्वतःला दम्याच्या विकार त्या धुळेमुळे झालेला आहे आणि आतापर्यंत माझे औषधोपचार सुरू आहेत. समोरच एक हॉटेल आहे, त्या हॉटेलवर देखील मालावर धूळ बसते, त्यामुळे त्यांना संध्याकाळी पाच वाजेपासून नंतर धंदा सुद्धा करता येत नाही. अशी या रस्त्याची परिस्थिती झालेली आहे. अनेक वर्षापासून आम्ही या रस्त्याच्या दुरुस्तीची मागणी करीत आहोत, परंतु माती टाकण्याव्यतिरिक्त दुरुस्ती झालेली नाही. आताही त्यांनी सांगितलं कॉन्क्रीट रस्ता मंजूर झालेला आहे, परंतु केव्हा त्या रस्त्याच्या कामाची सुरुवात होईल सांगता येत नाही. अशी उडवा उडवीची ना उत्तरे महानगरपालिकेकडून आम्हाला मिळतात. असं वाटतं की इथून प्रॉपर्ट्या विकून आम्ही स्थलांतर करून घ्यावा, नाही तर नगरपालिकेत आमचे बसस्थान बिडार मांडावे, अशी परिस्थिती झालेली आहे. रोज इथे मोटरसायकली वगैरेंच्या एकमेकाच्या टकरी होतात, छोटे मोठे अपघात होतात. कदाचित महानगरपालिका एखादा मोठा अपघात घडवून त्यानंतर एखाद्या दोन चार लोकांचे जीव घेतल्याशिवाय हा रस्ता दुरुस्त करणार नाही, असे एकंदरीत चित्र आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.